Ramakrishna Hari मंडळी, आपल्या भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. महिलांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशी सेवा घेऊन आली आहे. या सेवेमुळे तुमच्या घरातली कितीही कठीणातली कठीण अडचण असेल, कितीही कठीणातली कठीण तुमची इच्छा असेल तर ती शंभर टक्के नाही एक हजार टक्के पूर्ण होईल. कारण ही सेवा आहे आपल्या कुलदेवतेची. कुलदेवतेची सेवा म्हणजे बघा, कुलदेवी ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते. तुम्ही ना काहीही नाही केलं तरी चालेल, मात्र आपल्या कुलदेवतेचं आवर्जून तिचा मानपान, तिचं सगळं हे आपल्याला करायचं असतं, कारण ते आपलं काम आहे, कर्तव्य आहे. कारण ती आपल्या कुळाचा उद्धार करत असते, कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे मी नेहमी सांगते की आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवतेच्या नावाचा एक मंगल कलश आवर्जून असावाच. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला सांगते, तुम्हाला अकरा पौर्णिमा तुमच्या कुलदेवतेची सेवा करायची आहे. सेवा काहीही कठीण नाहीये, त्यामुळे तुम्ही ही आवर्जून करू शकता. खूप चांगला अनुभव या उपायाने तुम्हाला येईल. घरामध्ये शांतता, घरामध्ये प्रसन्न वातावरण, तुमच्या घरातली जीही जी कामे मार्गी लागत नव्हती ती कामे मार्गी लागतील. मिस्टरांच्या असो, मुलांच्या असो, काहीही असो, संतान प्राप्तीसाठी, लग्न होत नसेल, कुठल्याही अडचणीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. अकरा पौर्णिमा आपल्याला ही सेवा करायची असते. तर बघा, कोणत्याही महिन्यातली पौर्णिमा तुम्ही कुठल्याही महिन्यातल्या पौर्णिमेला ही सेवा सुरू करू शकता. आता बघा, पण तुम्हाला सगळ्यात आधी म्हणजे ज्या पौर्णिमेपासून सुरू करणार आहात त्या पहिल्या पौर्णिमेच्या पहिल्या पौर्णिमेला तुम्हाला संकल्प करायचा असतो. तर ही सेवा कशी करायची, तर बघा, आता सपोज आता पुढच्या महिन्यात त्रिपुरायण पौर्णिमा आहे, मला वाटते पाच तारखेला आहे काहीतरी. तर तुम्ही या त्रिपुरायण पौर्णिमेपासून जर सेवा सुरू करत असाल तर अर्थात सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. घरातली साफसफाई वगैरे जे सगळं काही झाल्यानंतर तुम्ही दे आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवांची पूजा करणार. तर बघा, देवांची पूजा झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवतेचा टाक हा ताम्हणामध्ये घ्यायचा आहे, तांब्यावर शुद्ध जल घ्यायचं आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर कुंकू टाकायचा आहे, थोडासा कापूर, कापुराची जी वडे असते भीमसेनी कापुराची, त्याचा चुरा टाकायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही आपलं गुलाबजल त्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यांनीच तुमच्या कुलदेवतेच्या टाकावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा तुम्ही मंत्र म्हणत अभिषेक करू शकता, किंवा मग तुम्ही तुमच्या कुलदेवतेचा मंत्र म्हणत अभिषेक करू द्यायचा. कुलदेवतेच्या टाक स्वच्छ पुसून जागेवर ठेवायचा. लाल फूल असेल तर आवर्जून अर्पण करायचं, वेणी अर्पण करायची, कुलदेवतेला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायच्या. त्याचबरोबर बघा, तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी गुळाचा नैवेद्य किंवा जर आपण खिरेचा नैवेद्य देवीला दाखवत असतो, जर खीर बनवणं शक्य झाली तर आवर्जून खिरेचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता बघा, तो टाक तुम्हाला दोन विड्याच्या पानावर ठेवा किंवा एका प्लेटमध्ये ठेवा आणि त्या टाकावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं असतं. खाल पायापासून डोक्यापर्यंत आपण कुंकुमार्चन करत असतो. अगदी सोळा वेळा केलं तरीही चालेल. कुंकुमार्चन करत असता ना तुम्ही नवार्णव मंत्र म्हणू शकता. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं तुम्हाला कुंकुमार्चन त्या टाकावरती करायचं आहे किंवा फोटोवरती तुम्ही करू शकता. आता फोटोला तुम्ही अभिषेक करू शकत नाही तर पाणी शिंपडू शकता. मात्र प्रत्येकाच्या घरामध्ये कुलदेवतेचा टाक असणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण कुलदेवता ही आपल्या कुळाचा उद्धार करत असते. तिलाच जर तुमच्या घरात स्थान नसेल तर काही अर्थ नाही आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा फोटो, कुलदेवतेचा टाक, कुलदेवतेची मूर्ती ही असायलाच हवी. तर बघा महिलांनो, तुम्हाला असे साधं सुधं कुंकुमार्चन अगदी सोळा वेळा कुंकुमार्चन केलं तरी चालेल. ते कुंकू तुम्हाला साठवून ठेवायचं, दर पौर्णिमा महिनाभर ते कुंकू तुम्ही कपाळाला लावायचं. आता बघा, ही एवढी साधी सोपी सेवा झाली. सकाळी अगदी मला वाटतं याला दहा मिनिटंही लागणार नाही, दहा पंधरा मिनिटं खूप झाले. हे तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं, छानपैकी दोन दिवे दारामध्ये लावायचे सकाळी जेव्हा पूजा करण्याच्या आधी. तुळशीजवळ तुपाचा दिवा जमलं तर आवर्जून लावायचा, तुळशीची सुद्धा पूजा करायची. त्यानंतर किचनच्या ओट्यावर म्हणजे गॅसच्या शेगडीवर कुंकवाने स्वस्तिक काढायचं, त्याला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचा. तिथे एक काळजी घेऊन दिवा थोडासा बाजूला प्रज्वलित करायचा, कारण आपल्याला अन्नपूर्णेची देखील सेवा आपल्याला करायची असते. जे मातेचे रूप आहेत त्या त्या पौर्णिमेच्या दिवशी आपण त्यांची सेवा करत असतो. तर बघा, आता ही अशी सेवा आपल्याला प्रत्येक पौर्णिमेला करायची आहे. मात्र पहिल्या पौर्णिमेला सेवा सुरू करण्याआधी तुम्हाला हातामध्ये दोन पळी पाणी, दोन पळी पाणी, हळदी कुंकू अक्षत फूल घ्यायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे आणि तुम्ही कशासाठी हे करत आहात ते सांगायचं आहे. मी तृप्ती कश्यप गोत्रातली माझ्या मिस्टरांच्या नोकरीसाठी किंवा मुलाच्या नोकरीसाठी किंवा कुणाच्या आरोग्यासाठी किंवा संतान प्राप्तीसाठी ही सेवा अकरा पौर्णिमा व्रत माते करणार आहे. ही माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू दे आणि मला ही सेवा करण्याची शक्ती दे, अशी तुम्हाला मनाभावापासनं भाव आपला शुद्ध असायला हवा आणि संकल्प सोडून तिथून मग त्या दिवसापासनं तुम्ही कुलदेवतेच्या टाकावर अभिषेक, कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन, नसेल तर फोटोवर, नसेल तर मूर्तीवर केलं तरी चालेल. आरती, गोळाचा नैवेद्य तुम्हाला एवढं करायचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाची सेवा राहिली. दिवसभरात पौर्णिमाचा आपण ही सकाळी सेवा करणार आहोत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही दिवसभरात तुम्हाला कुलदेवतेची ओटी भरायची आहे. बघा, आता ओटी दर महिन्याला तुमचं साडी शक्य असेल तर तुम्ही आणा, पण नसेल तर ब्लाऊज पीस घ्या, त्यावरती एक नारळ ठेवा. त्याचबरोबर एक तो पुडा मिळतो बघा, त्यामध्ये पाच बांगड्या असतात, छोटासा आरसा असतो, फणी असते, काळे मणी असतात, दोरले असतात आणि जोडवे असतात. तर हे साहित्य देखील तुम्हाला त्या पुढा काय करायचं, डायरेक्ट एक डझन घेऊन यायचं, म्हणजे तुम्हाला ते स्वस्त मिळेल. एक डझन ब्लाऊज पीस आणून ठेवायचे, कारण प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला वेगळं साहित्य वापरायचं असतं, तेच नाही. आता ओटीवर तुम्हाला नारळ, ब्लाऊज पीस आणि जे तुम्हाला सांगितलं पाच हिरव्या बांगड्या, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी, एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला त्यावरती ठेवायचं असतं. तांदळानी ओटी भरायची असते. गजरा आवर्जून हवा, गजरा वेणी काहीही चालेल. त्याचबरोबर बघा, तुमच्या घरात फळं असतील तर पाच फळं ठेवा, नसेल तर एक फळ ठेवलं तरीही चालेल. आता ही ओटी जी आहे ती अशी आपल्या समोर धरायची, छातीच्या समोर अशी धरायचं, ते ताटामध्ये हे सगळं साहित्य घ्यायचं. तीन वेळा कुलदेवतेच्या टाकाला हे तीन वेळा लावायचं. अर्पण करत असताना आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तिथे देवघरामध्ये एका साईडला ही ओटी ठेवून द्यायची. ही ओटी कधी ही ओटी भरल्यानंतर पौर्णिमा तिथी संपेपर्यंत ती तिथेच राहू द्यायची. म्हणजे आता सकाळी आपण दहा वाजता ही ओटी भरली, उद्या पौर्णिमा तिथी अकरा वाजता संपणार आहे, तर अकरा वाजेपर्यंत उद्या ती ओटी तिथेच ठेवायची. ओटी भरल्यानंतर ओटीला पाणी फिरवायचं, कुलदेवता अर्पणमस्तू असं म्हणायचं. धूप दीप लावल्याशिवाय कुठलंही कार्य सुरू करायचं नाही. तुपाचा दिवा आवर्जून ती ओटी तिथेच ठेवायची. आता बघा, दुसऱ्या दिवशी या ओटीचं काय करायचं, प्रत्येक पौर्णिमेला नवीन ओटी भरायची आहे. दुसऱ्या दिवशी ही ओटी तुम्ही कुठल्याही एका मंदिरामध्ये नेऊन ठेवू शकता किंवा तुम्ही ह्या ओटी अशाच जमा, म्हणजे त्यातल्या ज्या वस्तू खराब होण्यासारख्या आहेत, जसं की गजरा झालं, फळ झालं, ते तुम्ही खाऊन घेऊ शकता. बाकी तसंच जमा करून ठेवायचं. तीन चार महिन्यांनी जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या मूळ पीठावर कुलदेवतेच्या दर्शनाला जाल तेव्हा त्या सगळ्या ओट्या तिथे नेऊन अर्पण करायच्या. किंवा मग तुम्हाला असं वाटतंय की हे कसं काय साठवून ठेवायचं, तर प्रत्येक पौर्णिमा तिथी संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी कुठल्याही देवीच्या मंदिरामध्ये जाऊन ती ओटी तुम्ही तिथे ठेवून यायची. आता बघा, आपल्या वर्षातून एकदा तरी आवर्जून संपूर्ण परिवाराने आपल्या कुलदेवतेला आवर्जून जावंच. तिचा संपूर्ण मानपान, तिला साडी, चोळी, बांगड्या, जेही काही शृंगाराचं सामान तुम्हाला जमेल ते सगळं तिला अर्पण करावं. तुम्हाला ना माझा अनुभव आहे हा, म्हणून सांगते, आपल्या कुलदेवतेचं जेवढं आपण करू ना महिलांनो, तेवढं आपल्याला जाणवेल की आपल्या घरामध्ये किती फरक पडत आहे. तुम्हाला खरंच सांगते, कुलदेवतेची सेवा ही प्रत्येक महिलेच्या हातून व्हायलाच हवी. आपल्या परिवाराने, संपूर्ण परिवाराने वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेच्या दर्शनाला जाऊन तिचा संपूर्ण मानपान हा करायलाच पाहिजे. कारण कुलदेवता ही आपल्या कुळाचं रक्षण करत असते, आपल्या कुळाचा उद्धार करत असते. आणि फक्त वर्षातून नवरात्र आलं म्हणजेच नऊ दिवस तिला पूजायचं, नंतर विसरायचं, असं अजिबात नाही करायचं. त्यामुळे दर पौर्णिमेला बघा, मी माझं तरी सांगते, मला जशी जेव्हा जमेल ना पौर्णिमेला मी कुंकुमार्चनच म्हणा, अभिषेक म्हणा, ओटी म्हणा, मी माझ्या मनाने, कारण मी असं संकल्पयुक्त असं मागून कधी काय नाही केलं, पण माहितीये का असे अनुभव बरेच आले, कारण मी माझ्या कुलदेवतेचं दर महिन्याला काही ना काहीतरी करत असते.
एक ठरवून नाही करत, पण माझी सेवा ह्या सुरूच असतात. आणि आमचं कुलदेवतेला आम्ही दर्शनाला देखील सतत तीन चार महिन्यात तर जात असतो. तिथे सुद्धा आम्ही ओटी चोळी सगळं करतो. त्यामुळे मी सांगते ना तुम्हाला, जेव्हापासून कुलदेवतेच्या दर्शनाला तुम्ही जाऊन बघा, कुलदेवतेची सेवा तुम्ही दोनच पौर्णिमा करून बघा, तुम्ही स्वतः सांगाल की तुमच्या घरामध्ये किती फरक पडलाय. आणि खरंच काहीही नाही, फक्त सोळा वेळा कुंकुमार्चन करायचं आहे. ज्या पाण्याने सांगितलं त्या पाण्याने अभिषेक करायचा आहे, गोळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि ओटीचं साहित्य मी तुम्हाला सांगितलंय, यथाशक्ती आपल्या मनाभावापासून ओटी भरायची आहे. त्या ओटीवर बघा अकरा रुपये कमीत कमी दक्षिणा तुम्हाला ठेवायची आहे, जमेल तेवढी ठेवायची, मात्र अकरा रुपये तरी ठेवायची. अशी ओटी तुम्ही भरून बघा महिलांनो. तुम्ही संकल्प घ्या, कुठल्या तुमची कुठली इच्छा असेल, कुणाला संतान प्राप्ती हवी असेल, कुणाचं लग्न जमत नसेल, कुणाच्या व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, कुणाच्या घरामध्ये कटकटी होत असतील, कुठलीही कितीही कठीणातली कठीण इच्छा आहे ना, ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. त्यामुळे ती आपली ती इच्छा नक्कीच पूर्ण करेल आणि तुम्हाला याचा खरंच खूप चांगला अनुभव येईल.